एकजुटीचा, गिरणी कामगार एकजुटीचा, घर आमच्या हक्काचं, घर आमच्या हक्काचं. कोण म्हणतो देणार नाही, कोण म्हणतो देणार नाही. हा आवाज कुणाचा, हा आवाज कुणाचा?
मिल कामगारांना मुंबईत घर मिळावं ही आमची मोठी अपेक्षा आहे आणि त्याच्यामध्ये गिरणी कामगार आम्ही ठाम आहोत.
गिरणी कामगार वारस संघर्ष सेवा समिती व डॉन मिल गिरणी कामगार वारस एकजूट संघटनेची दिनांक चौदा जानेवारी रोजी विशेष सर्वसाधारण सभा लोअर परेल बीडीडी चाळ येथील बुद्धविहार सभागृहामध्ये घेण्यात आली. या सभेला मोठ्या संख्येने गिरणी कामगार व वारस उपस्थित होते. सरकारच्या धोरणांना पाहता आपल्याला घरे मिळतील की नाही या प्रश्नांनी गिरणी कामगार हताश झाले असून गिरणी कामगारांना घराच्या पात्रता निश्चित करण्यासाठी अडचणी येत असल्याने गिरणी कामगार निराश होत असल्याचे पाहून गिरणी कामगार वारस संघर्ष सेवा समिती व डॉन मिल गिरणी कामगार वारस एकजूट संघटनेचे अध्यक्ष व संघटनेच्या सभासदांनी गिरणी कामगारांना मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच गिरणी कामगार व वारसांची घरे मिळवून देण्यासाठी जी फसवणूक केली जात आहे या विषयावर प्रकाश टाकत अशा आमिषांना गिरणी कामगारांनी बळी पडू नये असे आवाहन संघटनेचे अध्यक्ष आनंद मोरे यांनी या सभेदरम्यान केले.
आज जी आम्ही मिटिंग घेतली, प्रत्येक महिन्याला आमची मिटिंग असतेच. प्रत्येक महिन्याला आमची मासिक मिटिंग असते आणि प्रत्येक मासिक मिटिंगमध्ये आम्ही गिरणी कामगाराला एक महत्त्वाचे मुद्दे देत असतो. हाही महत्त्वाचा मुद्दा आहे की पात्र अपात्रता. बरेचसे गिरणी कामगार पात्र झालेत, त्यांचं अभिनंदन. आणि जे गिरणी कामगार अपात्र आहेत, आमची जे सातारला मोठा मेळावा झाला सन्माननीय शिवेंद्रराजे भोसले यांच्या अध्यक्षतेखाली आणि नियंत्रण समितीचे अध्यक्ष सुनील राणे, दोघेही का दोघेही होते मिटिंगला. त्या मिटिंगमध्ये पण त्यांना मी आवर्जून सांगितलं की जे पात्र झाले त्यांचं अभिनंदन, जे अपात्र आहेत कोणत्याही मिलचं अपात्र आहे तर त्या प्रत्येक मिलला पाठवा ते डॉक्युमेंट्स, जेवढे अर्ज त्या मिलला पाठवा, त्या मिलला माहिती आहे की गिरणी कामगार कधी राहिला कधी सोडला. आणि दुसरं एक ठिकाण आहे डॉक्युमेंट मिळण्याचं P F office, private fund, तिकडे पाठवून द्या. कधी पी एफ काढला, कधी चालू झाला पी एफ त्याचा आणि त्यांनी पूर्ण पी एफ काढला कधी, त्या दोन्ही पेपरवरती तो गिरणी कामगार पात्र होऊ शकतो. आज काय जवळजवळ पंच्याण्णव हजार लोकांनी ऑनलाईन फॉर्म भरलेत आणि दहा हजार लोकांनी ऑफलाईन फॉर्म भरलेत. त्याच्यातले जवळजवळ सत्याऐंशी हजार फॉर्म पात्र झालेत आणि जे अपात्र आहेत ते आता शोधतात पेपर, तरी त्यांनी काही काळजी करू नये. सुनील राणे साहेब आहेत, शिवेंद्रराजे महाराज आहेत आणि आमच्या संघटनेतर्फे प्रयत्न चालूच आहेत आणि ते पात्र होतील. आणि जे वंचित गिरणी कामगार आहेत त्यांनी निराश होण्याचं कारण नाही की जोपर्यंत हे पात्र अपात्र जर होत आहे ते पूर्ण झाल्यानंतर आम्ही वंचितचा विषय पण हाती घेणार आहोत. आणि येणाऱ्या अधिवेशनामध्ये जर सरकारने चांगलं केलंच व सर्वांना पात्र केलं, ज्यांचे खरोखर पात्र होतो तो पात्र केलात. आणि वंचितसाठी जर काही केलं तर आम्ही काही आंदोलन करणार नाही. जर वंचितसाठी जर निर्णय नाही घेतला तर आम्ही फेब्रुवारीमध्ये आंदोलन हो अधिवेशन चालू होते, त्या अधिवेशनाच्या काळात आम्ही मोठा भव्य मोर्चा किंवा काही रूपरेषा ठरवणार आहोत आंदोलनाची. जे काय असेल, जे कोण पैसे घेतात, दहा हजार असू, वीस हजार असू, काही काही सर्टिफिकेटला पण लोक काय पैसे घेतात, त्या एकाही स संघटनेचा आमचा संबंध नाही आणि आमच्या पदाधिकाऱ्याचा एकाचा संबंध नाही. कारण हे पैसे घेणं गुन्हा आहे आणि सर्टिफिकेट देणारे ते काय मिल कामगार नाहीत का मिल व्यवस्था नाही. आणि कुणीही सर्टिफिकेट आपल्या चॅनलद्वारे सांगू इच्छितो, कुणाला पैसे देऊ नका, काही नका. तुम्हाला डॉक्युमेंट मिळालं नसेल तर तुम्ही आर टी आय मारा, माहितीचा अधिकार वापरा आणि तो वापरूनच तुम्हाला सर्टिफिकेट मिळेल. सुनील राणेसाहेब आहेत आणि संबंधित चार सदस्य आहेत, तेही तुम्हाला सहकार्य करतील. शिवेंद्रराजे साहेब आहेत सातारमध्ये, आबिटकर साहेब आहेत कोल्हापूरमध्ये, मुंबईमध्ये कालिदास कोळंबकर साहेब आहेत. असे चौघांची समिती आहे, ते तुम्हाला पूर्ण सहकार्य करतील. आम्ही सहकार्य करू, पण कुणाला पैसे देऊ नका. आणि पैसे कोण देत असेल त्याचं रितसर पोलीस स्टेशनला कारवाई करा, पोलीस स्टेशनला कंप्लीट करा. सध्या आंदोलन दोनच जोरात चालू आहेत. एक मराठा आरक्षण, करोडोचे मोर्चे निघत आहेत, मेळावे होत आहेत, तरी पण सरकार सरकार काय बोलतं, आमचा अभ्यास चालू आहे. तसं गिरणी कामगाराचं पण आहे. गिरणी कामगार आता कुठे नाही तसा जागृत झाला आहे. जर पात्रता निश्चितीमुळं गिरणी कामगार जागृत झाला. पहिला गिरणी कामगार झोपलेलाच होता, काही लक्ष देत नव्हता, कुठं मिटिंग चाललेत, पण आमच्या सातत्याने मिटिंग चालू असायच्या. आता मी गिरणी कामगार तुमच्या चॅनलद्वारे सांगू इच्छितो की कोणी काही दिशाभूल करत नाही. तुम्ही संघटित झालात, तुम्ही एकत्रित झालात. मी अनेक संघटनांना पण सांगू इच्छितो आपल्या चॅनलद्वारे, तुम्ही एकटे एकटे भांडण्यापेक्षा काही संघटना एकत्र आल्यात आणि एकत्र येऊन जर मग एक लढा आपण दिलात, मग राज्य शासन असो की म्हाडा प्रशासन असो किंवा इतर कोणाचे असो, आपण एक वज्रमूठ तयार केली आणि सगळेजण एकत्र आलो तर गिरणी कामगारांनी काळजी करायची गरज नाही. त्यांना त्याच्या हक्काचं घर आणि ते पण मुंबईतच मिळेल, हे मी घ्या शाश्वत देतो, घ्यावी देतो. जे गिरणी कामगार अजून बऱ्याचशा गिरणी कामगारांच्या मनामध्ये आहे, कसलं घर मिळतं आहे, कसलं घर मिळणार, कशाला फॉर्म भरू की नको, दुधा मनस्थितीमध्ये आहे. कोणाकडे बरेच जणांकडे डॉक्युमेंट आहेत, काही लोकांकडे डॉक्युमेंट नाहीत, बरेच लोकांचं डॉक्युमेंट पण नाहीत. कारण दोन हजार आता जवळजवळ एकोणीसशे ब्याऐंशीला गिरणी कामगार संपामध्ये बाहेर पडला, आता दोन हजार तेवीस आले, जवळजवळ चाळीस वर्षे झाले. त्या गव ज्या गिरणी कामगारांना माहिती असतं की मला जर या डॉक्युमेंटमुळे घर मिळणार आहे तर त्यांना तिजोरीमध्ये ठेवलं असतं किंवा लॉकरमध्ये ठेवलं असतं डॉक्युमेंट की बाबा उद्या मला घरासाठी होणार आहे. त्यामुळं बरेच गिरणी कामगार डॉक्युमेंटच नाहीत, काही पी एफचं सर्टिफिकेट नाही, काहीच नाही त्यांच्याकडे. तरी आत्ता ज्या संघटना आहेत, बऱ्याचशा संघटना पुढे सरसवल्यात, त्यांनी बऱ्याच लोकांनी सहकार्य केलं, त्यांचे डॉक्युमेंट मिळवून दिलेत आणि आमची संघटना पण सर्वोत्तम प्रयत्न करते, सुनील राणेसाहेब प्रयत्न करतात. तुम्हाला मी आता बोलत सगळे प्रयत्न करत, कुणी निराश होऊ नका, प्रत्येकाला घर मिळेल.
काय सबर का फल मिठा रहता है, मग थोडासा वेळ दिला पाहिजे आणि तुम्ही संघटित राहिलं पाहिजे. का घर मिळून देत नाही, का घर मिळत नाही म्हणून तुम्ही संघटित केले पाहिजे, वजनमूठ तयार केले पाहिजे. एक एक मूठ काही काम करणार, ते पाचही बोटं जर एकत्र आली तर ती मूठ वज्रमूठ तयार झाली ना तर त्याच्यामध्ये बरेचसे प्रश्न क्लिअर होऊ शकतात. काय माहिती आहे का, तुम्ही पात्र झालात म्हणजे तुम्ही बिंदास राहू नका. जे बरेचसे गिरणी आता म्हणले मी पात्र झालो, मी इलिजिबल झालो, पण ते डॉक्युमेंट उद्या तुम्हाला घर लागल्यानंतर ते डॉक्युमेंट तुमचे चेक होणार आहे. ते डॉक्युमेंट तुम्हाला दाखवावं लागणार. तुम्ही जे जे आता ते ऑनलाईन फॉर्म भरलेत, कुणी ऑनलाईनमध्ये डॉक्युमेंट सबमिट केलेत, कुणी ऑफलाईनमध्ये सबमिट केलेत, ते डॉक्युमेंट तुम्हाला उद्या घर लागल्यानंतर म्हाडाचे अधिकारी तुमच्या त्या डॉक्युमेंटवरती तुम्हाला पात्र करणार आहे, म्हणजे फक्त चेक करण्यासाठी.
गिरणी कामगार वारस आणि संघटना संघर्ष समिती आणि अठ्ठावन्न संघटना आणि डॉनमिल बी. माझं नाव सचिन मनोहर चव्हाण आहे. मी डॉनमिल संघटनापासून दोन हजार पाचपासून ते दोन हजार ते तेवीस आणि हा चोवीस येणार आहे. इथपर संघटनापर्यंत मी अजूनपर्यंत सहकार्याने काम करत आलेलो आहे. आज मी या संघटनावर सेक्रेटरी या पदावर आहे. काही गोष्टी आमचे पद पाच मुद्दे आहेत की आम्हाला जी पात्रता गिरणी कामगार आणि वारस लोकांना पात्र केलेले आहेत आणि जे अपात्र असून त्यांनाही पात्रता करावी. त्यानंतर त्या लोकांची लवकरात लवकर घरं, लवकरात लवकर लॉटरी, ती अशी लॉटरी नको काढू, सर्वांना लॉटरी, सर्वांना घरं मिळाली पाहिजेत आणि अशाप्रमाणे सर्वांना घरं एकाला मिळेल. लॉटरीची हा पद्धत राहिला की एकाला घर मिळणार नाही आणि एकाला घर नाही. जर पंच्याहत्तर हजार पंच्याहत्तर हजार लोकांना टप्पाटप्पा वीस वीस ते दहा दहा हजार पाच पाच हजार असा टप्पा तरी द्या आम्हाला. आणि प्रत्येक संघटनाला सहकार्याने एक सपोर्ट म्हणून द्या. आणि प्रत्येक जर सर्वी जर एकत्र लाल बावटापासून राष्ट्रीय मिलपासून सर एकत्र, तसेच साताऱ्याकडचे आता मध्यंतरी राणे साहेबांनी आणि भोसले साहेबांनी हे जे मांडलेले विषय त्याप्रमाणे ही सर्व संघटना एकत्र जाईल तर त्यामध्ये वंचित लोकांचा बी लवकरात लवकर निर्णय पटकन होऊन जाईल.
आज सभा झाली. आज सभामध्ये मी सर्वांना सांगितले, जेवढे वंचित लोक आहेत, साताऱ्याचे असू दे, सिंधुदुर्गाचे असू दे, नागपूरचे असू दे, कोल्हापूरचे असू दे, सगळ्या वंचित लोकांनी एकत्र होऊन मला शिंदे साहेबांकडे किंवा एकनाथ शिंदे साहेबांकडे किंवा राणे साहेबांकडे जाऊन वंचित लोकांसाठी मला काहीतरी करायचं, म्हणजे करायचं, करायचं नाही म्हणजे करायचंच आहे, त्यांना न्याय मिळवून द्यायचा आहे. जे काय पहिले अपात्र झालेत त्यांना पहिले रूम मिळू द्या. त्याच्यानंतर आपल्या मोरे सरांचा, सतापा भाऊंचा, अश्विनी मॅडमचा, या लोकांचा सल्ला घेऊन मला वंचितसाठी क कठोर म्हणजे कठोर एकदम हिंमत करून मला त्यांच्यासाठी झगडायचं आहे आणि त्यांना रूम मिळवून द्यायचं आहे.